श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी. तर ज्योतिषशास्त्रामध्ये 12 राशी सांगितलेल्या आहेत. या 12 राशीपर्यंत कोणती तरी आपली रास म्हणजे चंद्ररास असते. आपल्या राशीला अनुकूल अशी स्वामींची समर्थांची नेमकी उपासना आपल्याला करता येते व त्याचा चांगला फायदा आपल्याला होईल. आपल्या राशीनुसार स्वामींची शीघ्र फलदायी उपासना कशी करायची याची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कोठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, ज्यामुळे तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ मिळतील आणि तुमच्याकडून एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर प्रत्येक राशीसाठी स्वामींची उपासना पुढे दिलेली आहे. स्वामींची उपासना जन्मराशीनुसार करायची आहे. आपली रास व राशीचा स्वामी यांचा काही त्रास असल्यास स्वामींची भक्ती केल्यावर, उपासना केल्यावर हा त्रास दोष निघून जाईल. यासाठी आपल्याला स्वामींची उपासनेबरोबरच राशीनुसार स्वामींची उपासना कशी करायची, आपल्या कुंडलीतील चंद्र ज्या राशीत असेल ती आपली जन्मरास. आपली जन्मरास बघून स्वामी उपासना करावी. राशीनिहाय स्वामी उपासना साधी, सोपी व सामान्य माणसालाही सहज करता येईल अशी आहे. आपल्या राशीला सांगितलेले वस्त्र किंवा साधे दान हे वर्षातून एकदा केले तरी चालते. दर राशी स्वामींच्या वारी करू नये, तशी आवश्यकताही नाही. राशीनुसार स्वामींची उपासना नियमित करावी, खंड पडू देऊ नये. नियमित आपल्याला शीघ्र फळ मिळते. स्वामींना द्यावयाचे धातूचे दान हे यथाशक्ती करावे, वर्षातून एकदा करावे. आपली परिस्थिती नसल्यास उगाच दानावर खर्च करू नये. स्वामींचे मंत्र स्तोत्र आपल्या राशीप्रमाणेच वाचावेत. उगाच अधिक मंत्र स्तोत्र वाचू नयेत. दुसऱ्या राशीचे तर अजिबात म्हणू नयेत. प्रत्येक राशीची उपासना ही त्या राशीच्या स्वामी ग्रहाला अनुसरून दिलेली आहे. स्वामी उपासनेत रास व ग्रह या दोघांचीही उपासना स्वामींच्या योगे एकत्रितपणे होऊ शकेल. तर मिथुन राशीसाठी स्वामींची उपासना कोणती आहे ते पुढील प्रमाणे आपण पाहू. रास आहे मिथुन, राशीचा स्वामी आहे बुधू. स्वामींचे दर्शन दर बुधवारी मठात जाऊन स्वामींचे दर्शन घ्यावे. दर्शन केव्हा घ्याल तर तुम्ही दर्शन दिवसभरात केव्हाही बुधवारी घेऊ शकता. भाग्यशाली स्वामी मंत्र आहे ओम स्वामी समर्थाय नमः.
जपसंख्या दररोज दर बुधवारी 21 वेळा या मंत्राचा जप करायचा आहे. मंत्र आहे ओम स्वामी समर्थाय नमः. स्तोत्र आहे स्वामी अष्टोत्तर नाम स्तोत्र. केव्हा वाचाल? दर बुधवारी तुम्ही हा मंत्र वाचू शकता. या राशीसाठी यंत्र आहे. दर बुधवारी बुधयंत्राची स्वामी मंत्राने पूजा करावी. राशीचे दान आहे हिरवे मूग. बुधवारी तुम्ही हिरवे मूग दान करायचे आहेत. फळ आहे स्वामींच्या मठात पेरू ठेवा. गोड पदार्थ दुधी हलवा वर्षातून एकदा शुभ बुधवारी मठात ठेवा. वस्त्रदान हिरवे वस्त्रदान मठात दान द्यावे. पुष्प आहे हिरवे अष्टरचे फूल बुधवारी स्वामींना व्हावे. अशा प्रकारे मिथुन राशीच्या लोकांनी स्वामी समर्थ महाराजांची सेवा व उपासना करायची आहे. आपली रास व राशीनुसार उपासना केल्यामुळे आपल्या इच्छा किंवा स्वामींचा अनुभव आपल्याला लवकर येतो व कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.